नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपलं यूट्यूब चॅनल आगरी ट्रेकर्समध्ये. तर मित्रांनो, पाठचं बॅकग्राऊंड बघून तुम्हाला समजलंच असेल की आपल्याकडं काय आहे ते. आपल्याकडं आपला हिंदू हिंदूंचा पवित्र सण म्हणजे नवरात्र उत्सव चालू आहे आणि आमचं मंडळ तुम्हाला माहीतच असेल, रवी किरण सोसायटी नवरात्र उत्सव मंडळ. आणि हा मंडळ आम्ही पूर्ण खूप छान छान असे कार्यक्रम आयोजित करतो या मंडळाच्या थ्रूमध्ये. आणि इकडं सर्व आपली पब्लिक बसलेले आहे, मंडळाचे छोटे मोठे सर्व कार्यकर्ते. इथे थोडा ट्रेलर आहे, नंतर सर्व आपले जे पोरं आहेत ना ती सर्व जमा होतील तेव्हा दाखवेन तुम्हाला स्टेज आपला कसं पूर्ण भरलेला असतो ते. आणि ॲक्च्युली आम्ही पूर्ण थीम आहे ना ती हिंदुत्वावर केलेली आहे. आणि आज खास गेस्ट पण येणार आहेत आपल्याकडे, एक आपले भारतीय भाऊ तुम्हाला सर्वांना माहीतच असेल, आणि मयूर म्हणून तो पण तुम्हाला माहीत असेल, जे हिंदू धर्मावर भारतीय भाऊ तर गोरक्षक आहे आणि हिंदू धर्मावर प्रत्येक व्हिडिओ बनवत असतो. तसंच मयूर पण प्रत्येक हिंदूंना जागवण्याचा कार्य कार्य करत आहे. तर आता आपली तुम्हाला महाराजांची मूर्ती दाखवतो पहिला, कारण की आपल्याला आरती घ्यायची आहे. सो पहिला महाराजांची मूर्ती बघा, किती छान मूर्ती आणली मी. तर मित्रांनो, तुम्ही बघितलीच असेल महाराजांची मूर्ती, किती छान अशी मूर्ती होती महाराजांची. आणि आता आपली आरतीची वेळ झाली, तर आता आरती करू मस्त आणि तुम्हाला नंतर दाखवतो पूर्ण गरब्याचे दृश्य आणि आपण हिंदुत्वाचे कोणते कोणते बॅनर लावलेत ते पण दाखवतो तुम्हाला. तर आता करूया आपली आरती मस्त.
महाराज की, धर्मवीर श्री छत्रपती संभाजी महाराज की, हिंदू धर्म की, गो माता की जय. हर. शिवरायांचे आठवावे रूप, शिवराय शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप, भूमंडळी शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांचे कैसे चालणे, शिवरायांची सलगी देणे, कैसी असे, सकळ सुखांचा केला त्याग,
कैसी असे, सकळ सुखाचा केला त्याग,
म्हणून साधिजे ते योग,
म्हणूनच साधिके योग,
राजसाधनेची लगबग
राजसाधनेशी लगबग कैसी केली,
कैसी केली, त्याहुनी करावे विशेष,
त्याहुनी करावे विशेष,
तरीच म्हणवावे पुरुष,
तरीश म्हणवावे पुरुष,
या उपरी आता विशेष
विशेष
काय लिहावे, शिवरायांसी आठवावे,
काय लिहावे, शिवरायांशी आठवावे,
जीवित तृणवत मानावे,
जीवित मानावे,
इहलोकी परलोकी उरावे,
इहलोकी परलोकी उरावे, कीर्ती रूपे,
कीर्ती रूपे विषयाचा महामेरू,
जयाचा महामेरू,
बहुत जनांसी आधारू, बहुत जनांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू,
स्थितीचा निर्धारू, योगी श्रीमंत योगी, श्रीमंत योगी, छत्रपती शिवाजी महाराज की,
श्रीमंत योगी, श्रीमंत योगी, पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की, श्री छत्रपती संभाजी महाराज की, हिंदू धर्म की, माता की भारत माता की, हर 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 जय श्रीराम, बोलो अंबे मात की
पती संभाजी महाराज जय, जय, महादेव, महादेव, जय श्रीराम, जय.
तर मित्रांनो, आपल्या इकडे प्रमुख पाहुणे आलेले आहेत, ते म्हणजे भारतीय भाऊ आणि मयूर फिरोज आहे. त्याच्यामुळे खूप वेळ झाला मला, त्याचे अरेंजमेंट करत होतो जरा. त्याचे व्हिडिओ आणि थोडे फोटोग्राफ्स मी दाखवेनच तुम्हाला आता या व्हिडिओच्या नंतर. आणि आता तुम्हाला मेन आपल्या इथला क्लायमेट दाखवतो पूर्ण, कशी पब्लिक झालेली आहे पूर्ण आपल्या इकडे ते. आणि आपल्या स्टेजवर या थोडे थोडे दिदी आहे, यामध्ये फोटो काढतात. आपला बॅकड्रॉप जो बनवलाय ना, बॅकड्रॉपच्या बाजूला या दोघी फोटो. हे कसं आहे आपला गरबा? दीदी नाचते ना तू? दीदी पण मजा करते. मग तुम्ही नाचत का नाही? तुम्हाला प्राईज कसं भेटणार मग? मग आता प्राईज पाहिजे तर डान्स करावाच लागणार ना. हा, मग मग ट्रॉफी सोबत इथं फोटो काढता इकडं. चला तर मग जाऊ आता आतमधल्या रिंगण मध्ये आणि बघूया आपला क्लायमेट कसा आहे रविकिरण सोसायटीचा आणि आपला गरबा पूर्ण सेटअप दाखवतो तुम्हाला. याला म्यूट नाही करत रे. तर मित्रांनो, या आपल्या सोसायटीच्या मंडळाचे अध्यक्ष आपल्या गाणी बोलतो इथं, जय जय श्रीरामचा. हे भाऊ, आता परत पवार आता येईल येईल बघ.
बच्चा बच्चा जय जय श्री राम.
भाई, आपल्या इथला क्लायमेटच डेंजर असतं एकदम. नुसता जय श्रीराम. उठ उठ. चल इकडे चल, इकडे चाल, जाऊ फिरत फिरत जाऊ रे जाऊ. इकडे ब्लॉग बनवतो माहिती आहे का?
ते पहिल्या दिवशीपासून एवढा सुंदर प्रकारे नाचत होता, तर त्याला आज आम्ही फायनली एक सुंदर असं बक्षीस दिलंय. तर काय वाटतं तुला आपलं आयोजन वगैरे आणि याबद्दल काय क्या बोलना है वो आप बोलो.
हिंदी.
बहुत अच्छा लगा, बहुत अच्छा खेल रहे थे.
गरबा करके कैसे लग रहा है, मजा आ रहा है बताओ.
मजा आया, बहुत मजा आया.
ठीक है.
ए अभी नाचना है तेरे को, नाचेगा ना?
रोज रोज गरबा करेगा ना?
हाँ.
स्कूल जाते हैं क्या?
हाँ.
कौन से स्टैंडर्ड में?
सिक्स.
सिक्स में. एटीन का टेबल बोल.
आ, बरोबर.
कितने का बोल? फिफ्टीन का बोल.
Fifteen fifty, fifty two thirty, fifty two forty five, fifty four six.
Seventeen का बोल.
हा ठीक आहे ठीक आहे, टाळ्या टाळ्या.
आणि हा
सुनील प्रश्न विचार.
कसं वाटतंय आपलं आयोजन आणि काय वाटतंय गरबा केल्यानंतर कसे गावात मागच्या वर्षी तुम्हाला गेम भेटला होता, तर काय वाटतंय मागच्या वर्षीमध्ये आणि या वर्षीमध्ये काय फरक जाणवतो तुम्हाला?
या वर्षी खूप छान एकदम खूप म्हणजे खूप मस्त सेलिब्रेशन. आता सेलिब्रेशन आपला आपल्या सोसायटी वर्षानंतर झाले. मला असं वाटतं की आमच्या सोसायटी सेलिब्रेशन पुढे बाहेर जावं. माझी अशी इच्छा आहे की दरवर्षी या वर्षात दरवर्षी असंच व्हावं. आणि सगळे मराठी लोक आपल्या येऊन सेलिब्रेशन करू. मला खूप इच्छा की मराठी लोक पण
तर असंच आम्ही ह्या आमचा ह्याच उद्देश आहे की आपला एरिया सोडून कुठे कोणी बाहेर नाही जायला पाहिजे गरबा खेळण्यासाठी. जेवढं चांगल्या पद्धतीने आम्हाला गरबा अरेंज करता येतो तेवढ्या चांगल्या पद्धतीने आम्ही मेहनत घेत असतो त्यामागे. तर आम्ही ही अपेक्षा बाळगतो बाळगतो की कोण आपला एरिया सोडून बाहेर गरबा खेळायला जाणार नाही.
घे झालं. अरे नाही, त्याचा चालू होता.
ताई आता उखाणा घेतील, पण उखाणा घ्यायच्या अगोदर त्यासाठी टाळ्या झाल्याच पाहिजे.
परत परत आवाज नाही आला.
एक आवाज थोडा मला वाटतं कमी आला, मला ऐकायला का मागे लोकांना?
जरा माईक जवळ ठेवा, शांत बसा थोडा.
नाही, थोडा जोरात बोलायचं. येते का मागे आवाज?
शाबास.
हा, तर कसं वाटतं यावर्षी आपलं आयोजन? धन्यवाद. असंच आम्हाला सपोर्ट करत राहा. आम्ही प्रत्येक वर्षी तुम्हाला याच्यापेक्षा चांगल्या प्रकारे गरबा करण्याचे नियोजन करू.
हो बस. होय सुनील,
तर एक एक सुंदर असा मुद्रा आणि जोरात तुम्ही दाखवला मागे गेला तर आवाज आला, तुमचा आवाज लोकांपर्यंत पोहोचतो.
जोरात घ्यायला सांगा.
ऐकलं.
मग सगळं ऐकणार.
गळ्यात मंगळसूत्र ही सौभाग्याची खूण, सुशांतरावांचं नाव घेते गवसांची सून.
तर मजा नाही आली ना? आली का पाहिजे?
आला आवाज ऐकायला आला.
कुठं सांगू? अजून एक सांगू का?
अच्छा, बदला.
एक एक त्याची रिक्वेस्ट आली, एक उखाणा झाला पाहिजे.
गळ्यात मंगळसूत्र ही सौभाग्याची खूण, सुशांतरावांचं नाव घेते गवसांची सून.
खूप सुंदर. तर काय वाटतं यावर्षी आपलं आयोजन कसं आहे?
यावर्षी यावर्षी खूपच छान अ, हे केली आहे, सोय केली आहे तुम्ही. आणि मेन म्हणजे आम्ही मगाशी गेलो होतो नमो नमोला असं, पण तिथे जाऊन मग तिथेही चांगलं होतं, पण असं आपल्यासारखं तिथे खेळायला नाही भेटत, म्हणजे तेवढी जागा नाही आहे किंवा काही. त्यामुळे तिकडनं परत मी इकडे आपल्या इथे आली खेळायला. तुम्ही जी जे आमच्यासाठी सुविधा केलेली आहे खेळण्यासाठी आपल्या रवी खेळ सोसायटीसाठी, ती फार छान आहे. कारण याआधी इथे नव्हतं. मला इथे येऊन दहा वर्ष आता होती, त्याआधी ते इथे नव्हतं.
हम्म बरोबर.
आता गेल्या दोन तीन वर्षापासूनच चालू केलं आहे. खरंच खूप छान वाटतं आणि मजा येते. Thank you so much.
तर मित्रांनो बघितलं असेल तुम्ही आपला गरबा पूर्ण एरियाचा आणि परत बक्षीस वितरण समारंभ पण बघितला आपला. प्रत्येक लहान मुलांना, परत मिडल एजच्या मुलांना आणि लेडीजला पण चांगल्या साड्या चांगल्या प्रकारच्या दिलेल्या आहेत आपण. आणि मगाशी फुल भरलेला होता आपला गरबा, पण आता बघू शकता हे बघा पूर्ण एरिया सामसूम झालेला आहे. आणि आपले कार्यकर्ते रात्रीचे वाजल्यात पावणे एक तरी अजून काम करतायत. बिचाऱ्यांची मेहनत बघा. ही ही बारकी बारकी पोरं आपली, खरे आम्ही मोठी पोरं पण आहेत अरेंजमेंटला, पण खरा बेस आमचा हा आहे. हे बघा ह्यो थोडा काम चुकारपणा करतो पण <laughs> येतो. हो, तो एक टॉप. तू नाही रे, हा सोहम यो एक
तो तो वरचा काला पण ना, ह्यो पण एक.
हा हा तुम्ही काम करता ते माहिती आहे मला.
हा हा नाही करत.
तर हा असा पूर्ण आपला सेटअप आहे मंडळाचा, बघू शकता. रवी किरण सोसायटी नवरात्र उत्सव मंडळ भोईरवाडी सागाव. आणि आमचे उपाध्यक्ष आणि अध्यक्ष आताच घरी गेलेत. आणि आमचे सचिव सचिव साहेब काय बोलाल आपल्या आयोजनाबद्दल?
आयोजन तर खूप सुंदर आहे, तुम्ही बघितलं असेल, काही विषय नाही यामध्ये. आणि मला असं वाटतं डोंबिवलीमध्ये असं आयोजन कोणी केलं नसेल, कारण की आम्ही एवढी मेहनत केली, एवढी मेहनत केली, सकाळ संध्याकाळ रात्र पूर्ण इकडेच घालवली. आणि आता पण वाजलेत तकरीबन एक पावणे एक वाजलाय.
पावणे एक.
आमची मेहनत कधी संपत नाही. आणि अजून तर हे सगळं क्लोज करायला आम्हाला दीड ते दोन वाजतील. एवढी मेहनत केली तर आयोजन का सुंदर नसणार.
पण मी काय म्हणतो, पिक्यानी जय का मस्ती करतो तिथं?
ते मागे
पिक्या हा काळा कुत्रा आहे आणि जय हा तो लाल कुत्रा आहे.
ब्राऊन ब्राऊन.
कारण की काळा कुत्रा हा खूप शांत असतो आणि लाल कुत्रा हा खूप
S P R Q Z Q Suraj Chavan winner.
तर आणि आज आपला Suraj chavan हा जिंकलेला आहे बिग बॉस, तर त्याच्या खुशीमध्ये चापूक चुपूक बच्चा, चापूक चुपूक बच्चा.
ए चला, एकच एकच वादा, एकच वादा. चला
एकच वादा सूरज भोईर दादा. पुढच्या वर्षी तुम्हाला बघायला आवडेल का बिग बॉस मध्ये आमच्या दोघांची जोडी?
बिग बॉस मध्ये बघा काही आपला सुरेश भाऊ, तुम्हाला वाटतं का टिकी?
हे बघा, आम्ही कॅमेरा सारखे जरा ऍक्टिंग पण करतोय.
हा तर काय तुम्हाला वाटतं हा टिकेल बिग बॉस मध्ये की दोन चार शिव्या या फिर कोणाला मारूनच बाहेर निघणार?
आम्ही दोघं सोबत जाणार आहे बिग बॉस मध्ये. आम्ही दोघं
आम्ही बिग बॉस मध्ये गेलो ना, रास मारू कोणला तरी.
आणि निक्कीचे ओटा असे आहेत ना, असे होऊन जातील तिचे ओटा.
बाबरी होटांची निक्की.
बापरे. चला तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथेच एंड करतो आणि एंड नाही करत आहे, थांबा.
ए थांब थांब, नयन नयन, मला एक रिक्वेस्ट आहे, आपली एवढी सगळी पोरं आहेत ना, एकदा झापूक झुपूक बच्चा झालाच पाहिजे सगळ्या पोरांसोबत.
हा हा ए चला रे चला रे पोरं. ए इथे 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 मंदिरासमोर आहे, मंदिरासमोर आहे. Suraj chavan साठी आपला भाऊ इकडे इकडे समोर.
झापूक झुपूक गुली धोका.
बघा भाई, सूरज सूरज चव्हाणची फॅन फॉलोईंग.
वन, एक minute,
ए दादा
one two three start. झापूक झुपूक बच्चा, झापूक झुपूक बच्चा, झापूक झुपूक बच्चा, एस क्यू आर क्यू Z Q बुक्की टेंगुळ.
या या ब्रो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ इथेच एंड करतोय आणि आपल्या सूरज भावाला खूप खूप अभिनंदन बिग बॉस जिंकल्याबद्दल. बाय पुन बाय बाय बाय, जय श्रीराम.